वर भिरभिरणाऱ्या महाकाय तबकडीला सुद्धा दिसणार नाही इतक्या दाट वनराईतून झाडाझुडपांचा आधार घेत संपूर्ण गारो कबिला, आम्ही सहा जण, अनिकेत आणि काया सर्वच्या सर्व अज्ञात स्थळी निघालो. मनुष्यांवर जीवघेणे प्रयोग करून त्यांच्या शरीराचा वापर करत या पृथ्वीवर कब्जा मिळवण्याच्या हेतूने आलेल्या कपटी आणि शक्तिशाली एलियन्सना रोखणं हे आता आमचं कर्तव्य होतं. यात अपयशी ठरलो तर अवकाशस्थ शत्रूंनी केवळ या रानाचाच नाही तर हळूहळू या पृथ्वीचा ताबाही घेतला असता. पण कुठलंही युद्ध फक्त भावनेच्या जोरावर लढता येत नाही. हिमतीसोबत तयारीसुद्धा तितकीच आवश्यक असते. इतक्या प्रबळ शत्रूशी लढण्यासाठी आम्ही नेमकी काय तयारी करणार होतो ठाऊक नाही, परंतु मराक आणि गारोवासी आम्हाला या घनदाट अरण्याच्या अशा अस्पर्शित भागाकडे घेऊन चालले होते जिथे तो दैत्य आम्हाला सहजासहजी शोधू शकला नसता आणि विचार करण्यासाठी थोडी उसंत मिळाली असती. वर्षानुवर्षे खाली पडून कुजणारा पालापाचोळा, वन्य पशूंची मृत शरीरं, त्यांचं विघटन करणारे कीटक आणि सूक्ष्मजीव यामुळे कुठल्याही रासायनिक खतांशिवाय सकस बनलेली माती, वरून चार महिने बदाबदा कोसळणारा पाऊस आणि इतर वेळी लख्ख सूर्यप्रकाश. थोडक्यात सांगायचं तर जगातील सर्वोत्कृष्ट मृदा, भरपूर पाणी आणि ऊन यांच्या एकत्रित परिणामाने इथलं जंगल इतकं निबिड बनलेलं की दिवसाही सूर्यप्रकाश आत येत नव्हता. जमिनीत अतिशय खोलवर मुळे घट्ट रोवून शतकानुशतके उभे असलेले महाकाय वृक्ष, त्यांच्या अंगाखांद्यावर पसरलेल्या रानवेली, ज्यांच्यापैकी काहींचा घेर तर सचिनच्या मांडीपेक्षाही जाड होता, त्यांनी दोन वृक्षांमधली मोकळी जागा अशी विणून टाकली होती की आम्ही जणू भूमिगत झालो होतो. भुयारातूनच चालल्याचा भास होत होता. सतत ओणवं होऊन चालल्याने पाठीला रग लागलेली. त्या आगंतुक परग्रहवासियांकडून होणाऱ्या संभाव्य हल्ल्याच्या प्रतिकारासाठी वेळ हवा म्हणून गारो लोक आम्हाला दाट वर्षावनाच्याही अंतर्भागात घेऊन चाललेले. इतकं जंगल याआधी फक्त ॲमेझॉनमध्ये पाहिलं होतं. अखेर एक धबधबा दिसला. त्याला वळसा घालून ढोपरभर पाण्यातूनच आम्ही एका गुहेत जाऊन पोचलो.
सुरुवातीला ढोपरभर पाणी होतं, पण पुढे जाऊन चढ लागला तसं पाणी कमी झालं. कोरड्या सपाट भागावर सगळे ठाण मांडून बसलो. गारोंच्या मुखियाने अचीक भाषेत काहीतरी आज्ञा दिली. तशी मराकने छतावरून खाली लटकणारी एक पारंबी खेचली. कुठली तरी झडप उघडली आणि प्रकाशाचा झोत आत आला. सर्व स्पष्ट दिसू लागलं. आम्ही एका निनावी डोंगराच्या पोटात आश्रय घेतला होता. भेंडी, काय लोकेशन आहे यांच्या सिक्रेट अड्ड्याचं. इथे लपून राहिलो तर एलियनला या जन्मात तरी सापडणार नाही आपण, विजय म्हणाला. पहिल्यांदा बरोबर म्हणालायस वांग्या. आपल्याला बिलकुल काही तयारी करायची आणि बाहेर जाऊन त्या खतरनाक एलियनसोबत लढायची गरज नाही. आपण इथेच थांबू पावसाळा संपेपर्यंत होलसेलमध्ये, सचिन म्हणाला. हो, बरोबर आहे हे. पावसाळा संपला आणि एलियन आपल्या ह्याच्यावर निघून गेले की जायचा टुणकन उडी मारून बाहेर, काय म्हणता? योगने दुजोरा दिला. नॉनसेन्स, या सचिनसोबत राहून तुमच्या मेंदूलाही नाडू झालाय काय? अरे पावसाळा संपायला अजून तीन महिने बाकी आहेत, तोपर्यंत खायचं काय? लिंबू ओरडला. आत्ता कुठे ते भानावर आले. गारोंनी उघडलेल्या अतिउंच झडपेतून प्रकाश एखाद्या कवडशासारखा आत आलेला. तो सर्वत्र समसमान नव्हता, तरी टक लावून पाहिल्यास बऱ्यापैकी दिसत होतं. तरी डोळे अंधाराला सरावल्यावर बऱ्यापैकी दिसत होतं. मी गुहेच्या भिंतींना स्पर्श करून बाहेर मुसळधार पाऊस झाल्यास पाण्याची पातळी किती वाढेल याचा अंदाज घेत होतो. निष्कर्ष धक्कादायक होता. पाणी वीस पंचवीस फुटांवर चढत होतं. गुहेत उंचावर अनेक कपारी होत्या. तिथे चढून जीव वाचवता आला असता, पण पाणी कधी ओसरेल हे सांगता येत नाही. म्हणजे ढगफुटीच्या वेळी आत राहणं हा आत्मघातच. ही गुहा तात्पुरता निवारा म्हणून ठीक होती. एका ठिकाणी हाताला काही खडबडीत रेषा लागल्या. नीट पाहिलं तेव्हा कळलं की ती भित्तिचित्र होती, आदिम काळातली, कदाचित गारोंच्या थोर पूर्वजांनी रेखाटलेली. त्या चित्रातही उंचावर एक तबकडी सदृश्य वस्तू दिसते. त्यातून एक रेषा म्हणजेच प्रकाश शलाका खाली येते. अगदी मधोमध एक मोठ्या आकाराचा दैत्य आहे आणि आसपास हातात भाले घेतलेले लोक त्या दैत्याशी लढत असलेले दिसून येतात. बापरे, म्हणजे किती शतकांपासून चाललंय हे सगळं. कदाचित या भित्तिचित्रांमुळेच परग्रहवासी शत्रूला ओळखणं आणि त्यांच्याशी लढण्याची उपजत वृत्ती गारोंमध्ये निर्माण झाली असेल.
थोड्याच वेळात गारोवासी आणि आम्ही सगळे परग्रही शत्रूविरोधात लढण्याचं प्लॅनिंग करण्यासाठी गुहेत एकत्र बसलो. अशा संकटांचा सामना त्यांनी याआधी केला होता, पण यावेळी संकट भलतंच मोठं होतं. पुन्हा एकदा भाषेचा अडसर येऊ लागला. अनिकेत दुभाषाचं काम करत होता. आपण त्या परग्रही दैत्याशी अशा ठिकाणी लढायला हवं जिथे त्याला वर घोंगावणाऱ्या तबकडीतून कुठल्याही प्रकारची अतिरिक्त मदत मिळू नये. मी प्रस्ताव ठेवला. अनिकेतने जमेल तसं भाषांतर केलं. सर्वांना हा मुद्दा पटला. पण ती तबकडीच खाली आली तर, किंवा लहान आकाराच्या इतर तबकड्या त्यांनी खाली धाडल्या तर? कायाने शक्यता बोलून दाखवली. तसं शक्य असतं तर त्यांनी यापूर्वीच केलं असतं. रानातील ते वर्तुळाकार मैदान पाहता काही दशकांआधी एक यान इथे उतरलेलं होतं हे नक्की, पण मागच्या काही वर्षात त्यांनी जमिनीला स्पर्श केलेला नाही. हो, शलाकेच्या मदतीने ते दोन्ही श्रेणीतल्या एलियन्सना मात्र खाली पाठवू शकतात. अनिकेतने गारोंच्या मुखियाचं बोलणं भाषांतरित केलं. वाटाण्यांनो, लढून काही उपयोग होणार नाही होलसेलमध्ये. आपण त्या एलियन राक्षसाला जखमी केलं तरी पुन्हा वरून लेझर लाइटिंग येणार आणि त्याला चार्जिंग करणार. मग कसं हरवायचं त्याला? सचिनने योग्य मुद्दा उचलला. बरोबर बोलतोयस नॉनसेन्स. आपण त्या युएफओलाच इथून दुसरीकडे हलवलं तर काय म्हणता? लिंबूने विचारलं. शेंगदाण्या, ती काय खुर्ची आहे घरातली? हॉलमध्ये अडचण होते म्हणून किचनमध्ये हलवायला, सचिन चिडून म्हणाला. हे शक्य आहे. नेमकं कारण माहीत नाही, पण या एलियन्सना सध्या तरी माणसांसमोर यायचं नाही आहे. म्हणूनच यांचे असे आडरानात गुप्त प्रयोग सुरू आहेत. आपण त्यांना एक्सपोज होण्याची भीती दाखवली तर कदाचित ते इथून दूर निघून जातील आणि परग्रही दानवाला वरून मिळणारी मदत बंद होईल. मी उपाय सुचवला. मस्त आहे हा हे, पण कसं करणार तू त्यांना एक्सपोज? योगने विचारलं. आपल्या बॅगेत आणीबाणीसाठी आणलेला सॅटेलाइट फोन आहे, विसरलास काय? आपण मुंबईतील आपल्या मित्रांना फोन करून या अस्मानी संकटाची कल्पना देऊयात. ते भारतीय हवाई सेनेला याबद्दल कळवतील. पण हो, त्यांना युएफओ किंवा एलियनबद्दल सांगायला नको, नाहीतर ही अफवा वाटून ते दुर्लक्ष करतील. त्याऐवजी काही चीनी विमानं इथे हेरगिरी करत आहेत असं सांगू. आपली लढाऊ विमानं या दिशेने आली तर युएफओला नक्की पलायन करावंच लागेल. मी प्लॅन ऐकवला.
वाह, एक नंबर प्लॅन आहे भेंडी. फक्त एक अडचण आहे. आपल्याला हे गारो लोक बाहेरच्या बाहेर पकडून घेऊन आले. फोन तर मचाणावर लिंबूच्या बॅगेत आहे. मग आपण तिथे पोचायचं कसं? या गुहेतून बाहेर पडल्याबरोबर तो दानव आपली चिरफाड करणार नाही काय? विजयने शंका घेतली. थोडी रिस्क आहेच यात, पण युद्धात जोखीम पत्करावीच लागते. एलियन दानवाशी लढायचं तर आधी युएफओला वरून हटवावंच लागेल, काया म्हणाली. हो, आणि हे काम त्या दानवाशी लढण्याच्या किमान चोवीस तास तरी आधी व्हायला हवं, तरच यान दूर जाऊन योग्य वेळी हल्ला करता येईल, राजेश म्हणाला. हे सर्व संवाद अनिकेत मराकला आणि मराक गारोंना समजावत होता. थोडा विचार करून गारोंच्या मुखियाने लांबलचक भाषण केलं. आपल्या माणसांना काहीतरी समजावलं. अनिकेत सर्व नीट ऐकून घेत होता. अचिक भाषेतील साध्या संवादांनाही कवितेसारखी एक लय असते. त्यामुळे गारोंचा मुखिया अंगाईच गात आहे असं वाटून सचिन जांभया देऊ लागला. अखेर झोप अनावर होऊन त्याने शेजारी बसलेल्या कायाच्या खांद्यावर डोकं टेकलं. आता त्याला खरंच झोप लागली होती की हा त्याचा होलसेल प्लॅन होता ठाऊक नाही, पण कायाने जोरदार टपली मारताच तो एकदम खडबडून जागा झाला आणि सर्वांना सॉरी सॉरी म्हणत सुटला. तर यांचं म्हणणं असं की मराक आणि एक दोन गारो तरुण सोबत शहरी पाहुण्यांमधील काही जण आजच रात्री तुम्हास हवे ते दूरसंवाद यंत्र पाड्यातील शाळेतून आणण्यासाठी निघतील. बाहेरून मदत मागवण्याचा प्रयत्न यशस्वी झाल्यास त्यांनी रानात एक मोठी आग पेटवावी. इथे काही गारो तरुण उंच झाडांवर चढून त्या खुणेची प्रतीक्षा करतील. आभाळात धूर दिसताच आपण परग्रही दैत्यावर हल्ला करण्याची तयारी सुरू करू. त्यात अर्धा दिवस जाईल. आपण गुहेतून बाहेर पडून पुन्हा त्या वर्तुळाकार मैदानात पोचेपर्यंत आभाळातील यान दूर निघून गेलं असेल तर ठीक, नसेल गेलं तरी हल्ला हा करावाच लागेल. अन्यथा आपली चाहूल लागलेला दैत्य एकेकाला फाडून संपवेल. पण बायका, मुलं आणि वृद्धांचं काय? राजेशने विचारलं. ती या गुहेतच थांबतील. आपण जिंकलो तर कुणीतरी त्यांना संदेश देण्यासाठी येईलच. मग ते पुन्हा वस्तीत परत येतील. जर आपण सगळेच मारले गेलो तर त्यांना या गुहेतच आश्रय घ्यावा लागेल, शेवटच्या श्वासापर्यंत. अनिकेतने गारोंच्या नियोजनाचं भाषांतर केलं. त्याचा आवाज जड झाला होता. चला मग, कोण जातंय मचाणावर सॅटेलाइट फोन आणायला होलसेलमध्ये? येताना माझी बॅग पण घेऊन या, त्यात माझा इमर्जन्सीचा नाश्ता आहे, सचिन विजयकडे पाहत म्हणाला. माझ्याकडे काय बघतोस भेंडी, मी नाही जाणार तुझी बॅग आणायला, विजयने हटकलं.
मला वाटतं युनिव्हर्समधील नंबर एकचा डिटेक्टिव्ह या नात्याने तूच जायला पाहिजेस सचिन. तू, योग आणि अनिकेत या गारो मित्रांसोबत जाऊन सॅटेलाइट फोन आणि इतर आवश्यक वस्तू घेऊन या. मध्येच एखादी मोकळी जागा किंवा टेकडी लागल्यास आपल्या मित्रांशी संपर्क करा. युएफओ बद्दल जे ठरलंय ते त्यांना सांगा, मी सुचवलं. मी नाही जाणार रे, पाय मुरगळलाय माझा. सचिनने लगेच पायाला हात लावला. जाऊ दे प्रोफेसर, मी जाते अनिकेत दादा आणि योग बरोबर. मला माहिती आहे नेमकं काय करायचं आहे ते, काया पटकन उठत म्हणाली. ओके, मी पण जातो. पाय खरंच मुरगळलाय माझा, but duty is duty. As a one number युनिव्हर्सचा detective माझी ड्युटी. सचिन पुढे बरंच काही बोलणार होता, तेवढ्यात कायाने अडवलं. ठीक आहे, मग तुम्हीच जा, मी थांबते इथे. सगळे कशाला उगाच. सचिनचा चेहरा खरकन उतरला. दात घशात गेल्यासारखे झाले. मी त्याच्या जवळ जात म्हटलं, ही कामगिरी त्यातल्या त्यात सोपी आहे म्हणून तुला पाठवतोय मित्रा. आम्ही तर थेट एलियन दैत्यावरच हल्ला करायला निघालोय. तुला कुठे जायला आवडेल? जातोय सॅटेलाइट फोन आणायला वाटाण्यांनो, सचिन चिरक्या स्वरात म्हणाला. मराक, वचिक हे दोन गारो तरुण, अनिकेत, योग हे शहरी तरुण आणि त्यांचे तडफदार नेतृत्व करणारा अखिल विश्वाचा अग्रगणी गुप्तहेर सचिन, असे सगळे कातरवेलच्या गूढरम्य प्रकाशात दबक्या पावलांनी गुहेबाहेर पडले. त्यानंतरचं अतिदाट अंधारवन त्यांनी नेहमीपेक्षा दुप्पट वेळ घेऊन पार पाडलं, कारण त्यांचा लीडर कायम मागे राहत होता. या रानात धोका फक्त या महाकाय एलियन दानवाकडूनच होता असं नाही. वीस पंचवीस फुटांपर्यंत वाढणारे विषारी नाग, बिबटे, अस्वल, रानटी हत्ती यातील कुणीही जीव घेऊ शकत होता. त्यामुळे जीव मुठीत धरूनच चालावं लागत होतं. अंधारवनातून बाहेर पडल्यावर त्यांनी दूरच्या मार्गाने वस्तीपर्यंत पोचायचं ठरवलं. त्यामुळे वर्तुळाकार मैदानाचा भाग टाळता आला असता. युएफओच्या नजरेत ते आले नसते आणि दैत्यही पाठी लागला नसता. पाऊस रिमझिमत होता. आभाळात ढगांची दाटी झालेली. त्यामागून प्रचंड युएफओचे क्षीण दिवे दिसत होते. हे एक बरं होतं, ढगांमुळे त्यांचीही दृश्यमानता तितकीच कमी झाली असणार. अखेर तीन चार तासांच्या अथक पायपीटीनंतर ते वस्तीत पोचले. तिथे अपेक्षेप्रमाणे स्मशान शांतता होती. एकही दिवा जळत नव्हता. मशालही पेटवता येत नव्हती. सर्व कामं अंधारातच उरकायची होती. मराक आणि वचिक मचाणाबाहेरच टेहळणी करत उभे राहिले. योग सामानात सॅटेलाइट फोनची बॅग शोधू लागला. अनिकेतने तोपर्यंत खाण्यापिण्याच्या वस्तू आणि औषधांनी एक दोन बॅगा भरल्या.
सचिन बसून पायांना आराम देत होता. तेवढ्या वेळेत त्याने आपल्या बॅगेतून एक दोन एनर्जी बार काढून खाल्ले. योगला फोनची बॅग सापडली. आत फ्लेअर गन सुद्धा होती. पुन्हा सगळे बाहेर पडले. किर्र रात्र झालेली. दूर कुठेतरी पाऊस बरसत असावा. धुक्याने रान आच्छादलं. आज रात्री काहीतरी भयंकर घडणार याची चाहूल लागल्याप्रमाणे रातकिडे, रातवे आणि इतर निशाचर गंभीरपणे घुमत होते. काल रात्रीपासूनची ही तिसरी तंगडतोड असल्याने सगळेच थकलेले. सचिनचे पाय तर इतके सुजले की बूट फोडून बाहेर येतात की काय असं वाटू लागलं. एकेका पावलाबरोबर सणक मस्तकात जाऊ लागली. राक्षसाने खाऊन टाकलं तरी चालेल, पण आता चालवत नाही अशी गत झालेली. पण थांबून चालणार नव्हतं. जिथून संपर्क करता येईल अशी रानातील मोकळी जागा किंवा योग्य उंचवटा ते शोधत होते. एक दोन ठिकाणी त्यांनी प्रयत्न करून पाहिला, पण योग्य फ्रिक्वन्सी मिळाली नाही. शेवटी एखादं उंच झाड शोधून त्याच्या अगदी शेंड्याला पोचून संपर्क साधायचा असं ठरलं. पण त्यातही अनेक अडचणी होत्या. एकतर झाडावर चढणं कठीण, त्यातही रात्रीच्या वेळी पावसाने निसरड्या झालेल्या फांद्यांवरून तोल साधत सॅटेलाइट फोनची बॅग घेऊन झाडावर चढणं महाकठीण. हे काम मराक किंवा वचिकला साधलं असतं, पण त्यांना भाषा अवगत नव्हती आणि ज्यांना भाषा येत होती त्या योग, अनिकेत किंवा सचिनला झाडावर चढणं जमलं नसतं. अखेर बऱ्याच चर्चेनंतर मराक आणि वचिक योगला घेऊन झाडावर चढणार, तोवर अनिकेत आणि सचिन खालीच थांबतील असं ठरलं. अर्थात ते योगला काही पाठीवर घेऊन चढणार नव्हते, पण कायम त्याच्या मागे पुढे राहून चढण्यासाठी मदत करणार होते. मराकने सॅटेलाइट फोनची बॅग आपल्या पाठीला लावली आणि वर निघाला. मागून योग आणि वचिक. खाली राहिलेल्या सचिन आणि अनिकेतकडे करायला सध्या तरी काहीच नव्हतं. ते एका झुडपामागे दगडांवर बसले. सचिनने कसेबसे पायातले बूट काढले आणि बॅगेतून सोबत आणलेला पेनकिलर स्प्रे मारला. मग चणे खात दोघं शांत बसून राहिले. पण लवकरच त्यांच्या तिथे असण्याची जाणीव डासांना झाली आणि ते झुंडीने आक्रमण करू लागले. एका मिनिटाला फक्त फूट दोन फूट या गतीने योग मराकच्या मागे झाडावर चढत होता. त्याला उंच जागांचा फोबिया अर्थात वर्टिगो होता. पण सचिनचे पाय सुजलेले आणि अनिकेतला सॅटेलाइट फोनची तांत्रिक माहिती नसल्याने ही जबाबदारी योगवर येऊन पडली. नशीब अंधार असल्याने खालचं काही दिसत नव्हतं. उंचीचा अंदाज येत नव्हता, नाहीतर डोळेच भिरभिरले असते त्याचे. मराक वर खाली डावी उजवीकडे जसं सांगेल तसा तो डोळे मिटून सरकायचा. एक दोनदा हात सटकले, पण मागे वचिकने सांभाळलं.
जवळपास तासाभराने ते शेंड्यावर पोचले. योगेशने योग्य फ्रिक्वन्सी साधून मुंबईतील आमच्या आधुनिक बहिर्जी कक्षाशी संपर्क केला. सुदैवाने किरण तिथेच होता. योगेशने त्याला सर्व काही समजावलं. सर्वांची काळजी घ्या आणि सुखरूप परत या, किरणने म्हटलं. तो काहीही करून भारतीय विमान दलाला इथे गस्त घालण्यासाठी तयार करेल याबद्दल योगच्या मनात शंका नव्हती. आता शेवटचं काम उरलेलं. आम्ही संदेश धाडला, तुम्ही हल्ल्याची तयारी करा, असा सिग्नल अंधारवनात दडून राहिलेल्यांना पाठवायचा होता. आधी धूर करायचं असं ठरलेलं, पण फ्लेअर गन सापडल्याने एवढी मेहनत करण्याची गरज नव्हती. योगने वरूनच फ्लेअर गन उडवली. एक लाल तारा आभाळात उंचावर जाऊन स्थिर झाला. मग हळूहळू निस्तेज होऊन फक्त धूरच मागे उरला. गारोंनी एक दोन जणांना गुहेबाहेर झाडांवर निगराणीसाठी ठेवलंच होतं. त्यांनी हा विचित्र प्रकाश पाहिला. शहरी मित्रांनी आपलं काम फत्ते केलं हे त्यांना उमगलं. ते निरोप घेऊन आमच्यापर्यंत आले. परंतु हा लाल प्रकाश फक्त गारोंनाच दिसला होता असं नाही. सर्व कामगिरी आटपून योगेश हळूहळू झाडावरून खाली उतरत होता. घाईघाईत बॅगची चैन नीट न लागल्याने सॅटेलाइट फोन थेट खाली पडून फुटला. सर्व चुकचुकले, पण त्याचं काम झालं होतं. परंतु त्या आवाजाने रानातून येणाऱ्या आणखी कुणीतरी आपले कान टवकारले होते. बसून बसून कंटाळलेला सचिन परतीच्या प्रवासात चालता येईल का हे पाहण्यासाठी झाडीतून बाहेर पडला आणि एका रानवाटेवर येऊन उभा राहिला. अनिकेत तिथून जवळच होता. योग, मराक, वचीक झाडाच्या अर्ध्या उंचीवर पोचले होते. सचिन एका वठलेल्या झाडाखाली चणे खात उभा राहिला. काही गडबड होऊ नये म्हणून अनिकेतची नजर त्याच्यावरच होती. आणि अचानक ते वठलेलं झाड हिंस्त्रकपणे गुरगुरलं. झपकन मागे वळलं. त्याचं राक्षसी पाऊल धपकन सचिन शेजारी पडलं. ते वठलेलं झाड नसून परग्रही दैत्यच होता. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.